तर आपण कणकवलीला उतरल्यावर एक माझी गाडी आणि धम्याची गाडी, काकडी छोटीशी अशी, हे बघा इथे. नमस्कार मित्रांनो, मी दीपेश MITHBAVkar तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, चाललोय गावी कोकणात. सकाळचे वाजले चार आणि आपण जातोय जनशताब्दी गाडीने, जी आपली ठाण्यावरून आहे. आता घराच्या इथून पुढे निघालोय. हातात बॅग पण आहे, कारण बॅगेत कपडे आहेत आणि आपलं शूटचं सामान पण आहे थोडंसं. हे बघा इथे बॅग. तर जाऊयात पटापट स्टेशनला. अगोदर चार वाजलेत आणि चार म्हणजे सव्वा चार, चार वीस झालेत. मित्रांनो, आपण आता पोहोचलोय ठाण्याला, ठाणा स्टेशनला. आणि मी एकटा नाही चाललोय, सोबत धम्मदीप पण आहे. बघा मागून येतोय,
Five hours twenty-four minutes twelve
मागे चढला होता, थोडं लेट झालं त्याला. हा बघा येतोय, चालतोय.
Shivaji Maharaj Terminus.
Train हा टायमात आहे. जाऊया आता, आपली ट्रेन जिथे येणार आहे त्या ठिकाणी. काय आला, काय म्हणता? काय आला तू ताई किती नाही आलं? तर काय झालं होतं, तर याच्यासाठी मी पुढे बसलो. म्हटलं आल्या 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 लगेच ट्रेन मध्ये बसायला. पण ह्याने काय केलं माहितीये, याने एक्सप्रेसचा हिशोब केला. म्हटलं आपला डबा पुढे तर आपण पुढच्या बाजूला बसूया, त्याच्यामुळे हा मागे चढला. मागे चढला म्हणजे येता येता त्याला भेटलाच नाही पुढे यायला. तर मग तेवढं ट्रेन आली तर तो मागेच चढला. तर आपला डबा पण आहे बी नाईन. ट्रेन आल्यावर भेटूया. आपली गाडी जनशताब्दी एक्सप्रेस, गाडी पण ऑन टाइम आहे. तर जाऊया स्टेशनला, मग नंतर तुम्हाला गाडीत चढल्यावर भेटतो मी.
मित्रांनो, आपण आता पोहोचलोय Chiplun ला. कुठे काय जास्त बोललो नाहीये, जास्त काय शूट नाही केले, कारण फक्त ट्रॅव्हलिंगच दाखवलंय. तर आपला हा लोकल प्रवासच आहे, म्हणजे नेहमीच आता रहदारीचा झालाय. विशेष असं काही नाहीये, फक्त पावसाळा विशेष आहे. थोडीफार माहिती, थोडीफार शूटिंग केलेली आहे. तर इंजिन इथे बघा, इथे असं आहे. कणकवली स्टेशन जे आहे ना ते मस्त की रिनोव्हेशन केलंय, रिनोव्हेट केलंय आणि एकदम छान वाटतंय. तर भेटूयात आता मध्ये थोडासा व्ह्यू चांगला भेटला तर, आणि नंतर नंतर डायरेक्ट कणकवली. तर चला थोड्या वेळानंतर भेटूयात. तर आता पोहोचलोय ना आपण ratnagiri ला आणि गाडी पन्नास मिनिटं उशिराने चालत आहे, धावत आहे. तर याची आम्हाला सवय झाली, त्याच्यामुळे काय वाटत नाही. जरी दोन तास जरी लेट झालं, तीन तास झाले तरी काय वाटणार नाही आम्हाला, कारण आता आमच्या रक्तात ते उतरलेलं आहे. तर थोडा वेळ आता थांबेल गाडी, स्टाफ चेंज झालाय. सिग्नल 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 काय, सिग्नल येलो आहे. तर सिग्नल येलो आहे तर गाडी सुटेल आपली. तर आपण कणकवलीला उतरल्यावर.
Finally Kankavli is here. Ramya कणकवलीला आलोय. भरपूर ऊन पण लागतंय, भरपूरच लागतंय ऊन. रिनोव्हेशनचं काम सगळं खाली केलंय, वरती मात्र असंच आहे पहिल्यासारखं. हे बघा कणकवली रेल्वे स्टेशनचं रिनोव्हेशन काहीसं अशा प्रकारे आहे. शेड चांगली केली आहे, परत आकर्षक असं चित्रे देखावे सुद्धा इथे उभारलेत, उभारले म्हणजे बांधले गेलेत. हे बघा या बाजूला, आणि या बाजूला ना मला वाटतं तिकडे गार्डन आहे, आणि या बाजूला बाहेर जाण्याचा रस्ता. तर असं काही दिसतं स्टेशन आता अगोदरपेक्षा भरपूर छान असं दिसतंय. आपण आता जाऊयात. तुम्ही स्टेशन बघितलंच असेल तर आता आपण जाऊया पटापट घरी. आपण मुंबईला रिटर्न जाऊ ना तेव्हा चांगला रिव्ह्यू करू स्टेशनचा, पूर्ण स्टेशन कव्हर करूया. आता भरपूर वेळ पण झाला आणि ऊन पण लागतंय, पुढे गाडी पण भेटल्या पाहिजेत आपल्याला. तर पटापट निघूयात आपण आता डेपोत जाऊया, कणकवली डेपोमध्ये. चला तर मित्रांनो, आपण ना आता आलोय आपल्या MITHBAVच्या पुलावर, म्हणजे पाठीमागे आपण उतरलेलो तिकडे कॉर्नरला. तिकडून एस टी आपली गेली देवगडला, ती आपल्या MITHBAV बाजारपेठेतून जात नाही, दुसरीकडून जाते. मग आपण तिथे उतरलो आता आणि आता चालत चाललोय. रम्याला बोललेलो मागच्या गावात उतरूया आपण आणि ऑटो करून जाऊया, रिक्षा करून जाऊया. तर म्हणतो नको, आपण चालत जाऊया, आपल्याकडे दोन गाड्या आहेत, चालवत चालवत जाऊया. हे बघा दोन गाड्या, एक माझी गाडी आणि धम्याची गाडी. चाललोय गाडी चालवत, आता ब्रिजवर पोहोचतोय नुकता जस्ट. हे बघा इथे. तर मध्ये शूटिंग नाही केलं कसलंच, कारण जसे आम्ही ऑटोमधून म्हणजे रिक्षा कणकवली डेपोमध्ये आलो ना, तसं लगेच एस टी पण लागली. आणि इतकं ऊन लागतंय ना भयंकर, म्हणजे ऑरेंज अलर्ट सांगितलंय दहा दिवस, तर मला वाटतं चुकून ते पावसाच्या ऐवजी उन्हाचं सांगितलंय, पण भरपूर ऊन लागतंय. जसं डेपोमध्ये आल्यावर आम्ही काय खाल्लं पण नव्हतं, म्हणून मी थोडंसं मग वडापाव वगैरे घेतले, तेवढं एस टी पण लागली. एस टी पण लागली ती अशी की दुसऱ्या जागी लागली, मग जागा पकडायला धावत जावं लागलं. जागा भेटली पण पाठीमागे, आणि त्यामुळे मग सकाळची झोप पण बाकी होती, ती एक झोप पूर्ण केली. नाही आवाज येणार, झोप पूर्ण केली. आणि आता आपण MITHBAVच्या पुलावर उतरून आता आपण चाललोय आपल्या घरी.
हा बघा आपला मिठबावचा पूल आणि तिकडे बघा आपला एलोरा पाठीमागे. तर जाऊया आपण घरी लवकर, घरी जाऊया. जेवण पण बनवावं लागणार आहे आज, सगळं आपल्यालाच करायचंय. तर आता पटापट चालतो आम्ही इथून, कारण एक पंधरा मिनिटं तरी लागतील जायला अजून. तर भेटूयात आता आपण आपल्या थेट घराच्या इथे. तर आपण आता आलोय आपल्या मळ्याच्या इथे आणि आपला मळा बघा एकदम सुंदर असा दिसतोय, हिरवागार एकदम मस्त, म्हणजे मस्त म्हणजे मस्तच, फुल एकदम चिल मध्ये. बघा ना किती मस्तच वाटतंय एकदम, म्हणजे बस याच्या व्यतिरिक्त काही नको, बस एवढं मिळालं भरपूर झालं. तर जाऊयात, ऊन पण याचा थांबत थांबत चालू आहे, सकाळला भरपूर झालंय. हा का? होय होय बरं, तुम्ही? होय सगळे बरे. पप्पा मागच्या आठवड्यात येऊन गेले. हो बरे सगळे. बरं आजी बरी आहे ना?
हो, चेहरा लक्षात आलं.
<laughs> चल. होय होय. तर मित्रांनो फायनली आपण आलोय आपल्या घराच्या इथे. तर हे बघा आपलं घर, आपलं एलोरा हाऊस. खूप छान वाटतं असं घरी आलं ना, घरी आलं की एकदम म्हणजे त्यापेक्षा आनंद खूप चांगला असा कुठला दुसरा नाहीच आहे. हे बघा आपलं एलोरा हाऊस आणि इथे आपली झाडं. तर सगळ्यांचा आपण आढावा घेऊया थोडा वेळात किंवा उद्या किंवा एखाद्या व्हिडिओमध्ये. तर पटापट ना आता घरात जाऊया, फ्रेश होऊया, परत बाजारात जाऊन येऊया. तर मित्रांनो आहे ना अजून घरात नाही गेलोय, थोडंसं मागे येऊन बाग बघितली आपण, झाडं लावलेत ती आणि वेली लावल्यात त्या. तर ना आपण तवसाच्या वेली लावल्या तर तुम्हाला मी सांगितलेलं. तर इथे ना खय थांबायचा खय गेला, हा हे बघा इथे एक तवस आलेली आहे, म्हणजे काकडी छोटीशी अशी. हे बघा इथे तर पहिलं फळ आहे आपल्या बागेतलं, पहिलं म्हणजे पहिलंच, एकदम भारी फिलिंग आहे. तर बाकीचे पण अजून तवशाच्या वेली आता धरतायत, सुरुवात होईल धरायला, कारण फुलं तर दिसतायत बऱ्यापैकी. पण ती काकडी म्हणजे भारी वाटलं, कारण आपल्या बागेत पहिल्यांदा असं काहीतरी आपण फळ बघितलंय. स्वतःच्या मालकीचं फळ हे पहिलंच आहे, त्याच्यामुळे एकदम झक्कास वाटतंय. थोडी झाडांची टेळणी केली, तर झाडं आहेत व्यवस्थित, म्हणजे पावसाच्या हिशोबाने पाण्याच्या हिशोबाने जसे असायला पाहिजे तसे आहेत. बॅगा बघू शकता तुम्ही, बघा अशाच बाहेरच ठेवल्यात आणि आम्ही फिरतोय. तर आता घरात जायची वेळ आलेली आहे, तर तुम्हाला थोड्या वेळातच भेटतो मी. चला तर मित्रांनो ना, आपण बाजारात जाऊन सगळं सामान पण आणलंय. अंदाज झाला होता तर शूट नाही केलं. आणि इथे धम्मदीपने बऱ्यापैकी जेवण बनवलंय, म्हणजे त्या बाजूला दाखवतो तुम्हाला. इकडे भात रेडी आहे आणि इकडे अंड्याची आमटी सुद्धा रेडी आहे. तर कसं पण असं तिथे जेवायचं आहे आता, कारण झोप पण भरपूर येते आणि भूक पण भरपूर लागली. तर हा व्हिडिओ मी ना मित्रांनो इथेच थांबवत आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक ही करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी आनंदात राहा, मजा करा आणि काळजी घ्या.